कच्च्या कैरीचा तक्कूची रेसिपी. ही माझ ही हा तक्कू माझी आई बनवतीये. तर त्यासाठी लागणारं साहित्य मेथीची पूड. ही मेथीची पूड थोडीशी भाजून मिक्सरमधनं बारीक केलेली आहे. मीठ, थोडीशी साखर, तिखट, हळद, मोहरीची पूड आणि कैऱ्या मी साल काढून खिसून घेतलेल्या आहेत. आता आपण आणि हा हिंग. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता आपण कृतीला सुरुवात करतोय. सर्वप्रथम आईने खिसलेला कैरीचा खीस घेतलेला आहे.
हो, पण झाकायचं नाहीस ना, बनवून तरी द्यायचं ना. अगं आहेच ना उरली, एखादा एक्स्ट्रा वाला असेल तर काढायचं कुठलं तरी रिकामं करून, आणि तेव्हा तेव्हा विसरून घेतलं तर एवढा वेळ येत नाही, उद्या लागणार आहे हा विचार केला ना तर आज घेऊन ठेवता येत.
हम्म.
मग
हम्म.
नेक्स्ट टाइम मैं याद रखूंगी. हाँ.
हे काम नका सांगू बाहेर.
त्यामध्ये दोन चमचे, अडीच चमचे आपण तिखट टाकलेलं आहे. मोहरीची पूड, दोन चमचे मोहरीची पूड, मीठ स्वादानुसार,
चवीनुसार. हळद कशी आहे?
हळद, मेथीची पूड एक चमचा, चवीनुसार साखर. आपण हिंग हिंगाची फोडणी करून आता ह्यावर घालणार आहोत. आता त्यावर आपण मोहरी आणि हिंगाची फोडणी घालूया. मी गॅस बंद करते. थोडासा हिंग घालूया. हिंगाची फोडणी घालतो ह्याच्यावरून.
संकेत दादाच्या लग्नाला आली होती ना, तेव्हा थांबलो होतो इथे.
घालू? हां, हा आपला तक्कू तयार आहे. आता आई थोडी चव घेऊन बघतीये.
आहा, मस्त.
वाह, दिसतोयच किती सुंदर तो. साध्या वरण भात, भाकरी, आपण साईड चटणी म्हणून सुद्धा आपण हे वापरू शकतो. वाव, काय सुंदर कलर आलाय बघा. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलाय. आणि आईच्या हातचा तक्कू म्हणजे तर वाव, मस्त. हा हे उन्हाळ्यात कैऱ्या, ताज्या ताज्या कैऱ्या येतात तेव्हा हा खूपच छान लागतो. ताजा तर खूपच छान लागतो. हा वर्षभर पण आपण टिकवू शकतो.
एकदा खाल तर परत परत बनवाल.
तुम्ही एकदा बनवूनच बघा किती सुंदर लागतो ते. वा, एकदम.
कमेंट्स करून मला कळवा.
आणि प्लीज कमेंट करा आणि जर तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब करा.
Thank you.